11 ऑगस्ट 2025 रोजी विरोधी पक्षांच्या इंडिया आघाडीच्या खासदारांनी राहुल गांधी यांच्या नेतृत्वात संसदेपासून निवडणूक आयोगाच्या कार्यालयापर्यंत मोर्चा काढला. मुख्य मुद्दा होता वोट चोरी, म्हणजे मतदार यादीतील घोटाळे आणि फसवणूक. विरोधकांचा आरोप आहे की बिहारमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकींसाठी स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन प्रक्रियेत मतदार यादीत मोठ्या प्रमाणात फेरफार झालेत, जसे की डुप्लिकेट मतदार, अवैध पत्ते आणि बनावट नोंदी. हे फसवणूक भाजपाच्या फायद्यासाठी झाल्या असल्याचा दावा त्यांनी केलाय. विरोधकांच्या मते महाराष्ट्रात 1 कोटीहून अधिक मतदार जोडले गेले, तर कर्नाटकात 1 लाखांहून अधिक बनावट नोंदी झाल्यात. उदाहरणार्थ, महादेवपुरा मतदारसंघातील 11,965 डुप्लिकेट मतदार, 40,009 अवैध पत्ते, म्हणजे पत्ता एका छोट्याशा खोलीचा आणि त्या पत्त्यावर 80 मतदारांची नावे आणि 4132 चुकीच्या फोटोंच्या नोंदी. बिहारमध्ये एका पत्त्यावर 269 मतदारांची नावे नोंदली गेलीत. हे वन मॅन वन वोट तत्वांचं उल्लंघन असल्याचं राहुल गांधी यांनी म्हटलंय. या सगळ्या गोष्टींवर आळा घालण्यासाठी काँग्रेसकडून votetheft.in नावाची वेबसाईट चालू करण्यात आली आणि असं काही आढळल्यास त्यांनी 96 5000 34420 या नंबरवर मिस कॉल करण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आले. नेमकं मोर्चात काय घडलंय ते एकदा बघून घेऊयात. 25 पक्षांचे 300हून अधिक खासदार सहभागी झाले होते. दिल्ली पोलिसांनी हा मोर्चा अडवला, बॅरिगेट्स लावले आणि राहुल गांधी, प्रियंका गांधी, अखिलेश यादव, महुआ मोइत्रा यांच्यासह अनेकांना ताब्यात घेतलं. अखिलेश यादव यांनी तर बॅरिगेट्सवरून उडी मारून पुढे गेले, तर टीएमसीच्या दोन खासदारांना म्हणजेच महुआ मोइत्रा आणि मिताली बाग यांना आंदोलनाच्या ठिकाणी चक्कर सुद्धा आली. या सगळ्या प्रकारावर भाजपने आपली बाजू मांडली. ते म्हणतात, निवडणूक आयोगाने आरोप निराधार म्हटलेत, पुरावे शपथपत्रासह सादर करण्यास सांगितलंय. मतदार यादी PDF स्वरूपात उपलब्ध असून 2019च्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार मशीन रिडेबल नाही. विरोधकांकडून अराजकता पसरवण्याचा हा प्रयत्न केला जातोय असा आरोप भाजपकडून करण्यात आलाय आणि त्यांना कायदेशीर मार्गाने आव्हान देण्यास सुद्धा सांगितलंय. तर एका खासदाराने माध्यमांशी बोलताना असा दावा केला की या आंदोलनाच्या वेळी काही ज्येष्ठ खासदारां जखमी झालेत. आता या ज्येष्ठ खासदार जखमी झालेल्यांमध्ये शरद पवार यांचं नाव पुढं आलं आणि त्यांचं नाव पुढं आल्याने राजकीय वर्तुळात मोठ्या प्रमाणात खळबळ माजली. या मोर्चामध्ये सुप्रिया सुळे यांच्यासोबत शरद पवार गटाचे अन्य नेतेही उपस्थित होते, पण त्यांच्याकडून शरद पवार जखमी झाले असे कुठेही वक्तव्य केलं गेलं नाही. आणि आंदोलनाचे फोटो जे व्हायरल झाले त्यामध्ये शरद पवार मल्लिकार्जुन खरगे यांच्यासोबत खुर्चीवर बसलेले होते. त्यामुळे शरद पवार खरंच जखमी झालेत का हे अजून कोणी सांगू शकत नाही. हा मोर्चा मध्येच अडवल्याने सगळ्या खासदारांनी तिथेच ठिय्या आंदोलन चालू केलं व राहुल गांधी यांनी माध्यमांशी संवाद साधला. तेव्हा राहुल गांधी यांनी म्हटले की वस्तुस्थिती ही आहे की केंद्र सरकार काहीच बोलू शकत नाही. सत्य परिस्थिती देशासमोर आहे. ही लढाई राजनैतिक नाही तर संविधान वाचवण्यासाठी आहे. ही एक व्यक्ती एक वोट यासाठीची लढाई आहे. आम्ही एका स्वच्छ मतदार यादीची मागणी करतोय, पण सरकारने आम्हाला निवडणूक आयोगाला सुद्धा भेटू दिलं नाही, अशी टीका राहुल गांधी यांनी सरकारवर केली.
आता निवडणूक आयोगाकडून या आंदोलनाबद्दल काय भूमिका घेतली जाते हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. विरोधी पक्षातील खासदार आणि निवडणूक आयोगाचे अधिकारी यांची भेट होणार का किंवा ते भेटीत काय चर्चा होईल हे सुद्धा बघणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. आता NDA कडून करण्यात आलेलं हे आंदोलन आणि याच्यावर सरकार आपली काय भूमिका मांडतंय हे येत्या काही काळातच कळणार आहे. आता बाकी हा विषय तुम्हाला कसा वाटला आणि या विषयावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.